नमस्कार मित्रांनो, आता आपलं महाराष्ट्र सरकार घेऊन आले ज्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी युवा शेतकऱ्यांनी दहावी पास केलेलं आहे त्यांच्यासाठी मित्रांनो सगळ्यात अगदी छान आणि सुवर्ण संधी आता आपल्या महाराष्ट्र सरकारने आपल्यासाठी दिलेली आहे. मित्रांनो, ही संधी म्हणजेच पी एम कुसुम योजना. आता मित्रांनो, या योजनेमध्ये सगळ्यात अगोदर आपण एकच गोष्ट जाणून घ्यायची आहे की योजनेचा आपल्याला कशा प्रकारे युवा शेतकऱ्यांना चांगल्यातला चांगला लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, सोलार बिझनेस ही संधी आपल्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दिलेली आहे आणि या बिझनेसवर मित्रांनो, या सोलारच्या संधीवर आपण चांगल्या प्रकारे महिन्याला कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपये सहजपणे कमवू शकतो. आता मित्रांनो, या विषयावर मी मागून दोन व्हिडिओसुद्धा बनवले, पण अद्याप त्या व्हिडिओमध्ये मला समजून आले की शेतकऱ्यांना बऱ्याच अजून अडचणी आहेत, बऱ्याच त्यांना शंका आहेत आणि बऱ्याच ठिकाणी मित्रांनो ते अडकत आहेत. म्हणजे या योजनेचा अर्ज नेमकं कुठून करायचा, कोणत्या पोर्टलवरून करायचा, कोणती वेबसाईट आहे जिथून आपण या योजनेसाठी अर्ज करू शकतो. आणि मित्रांनो, मी सगळे डिटेल माहितीसुद्धा या मागील व्हिडिओमध्ये दिलेली आहे की कशा पद्धतीने आपण अर्ज करू शकतो, कशा पद्धतीने आपण याचे डॉक्युमेंट जमा करायचे, कुठं अपलोड करायचे. पण मित्रांनो, एक सविस्तर माहिती, अजून काही महत्त्वाचं, अजून काही तुमच्या कामाचं, मित्रांनो हे सगळं जोडून एक छोटासा व्हिडिओ अजून तुमच्यापर्यंत मला आणावासा वाटला, त्यामुळे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये परत भेटत आहोत. मित्रांनो, Arvind Agro Tech चॅनलला सबस्क्राईब करून टाका जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर. मित्रांनो, आपण लगेचच जाणून घेऊयात. आता हे बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षपूर्वक ऐका. तुम्हाला जर या योजनेसाठी मित्रांनो अर्ज करायचा आहे, सगळ्यात अगोदर मित्रांनो तुम्हाला जी गोष्ट मी मागील व्हिडिओमध्ये सांगितली होती, आता बरेच सारे नवीन व्ह्युअर्स येत असतात. मित्रांनो, पी एम कुसुम योजनेअंतर्गत तुम्हाला सोलार बिझनेस करण्याची सगळ्यात मोठी संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. मित्रांनो, ही संधी दहावी पास असलेले सर्व सर्व युवा शेतकरी किंवा ज्यांना इंग्लिश मराठी वाचता लिहिता येत त्यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो ही संधी उपलब्ध आहे. ते सुद्धा मित्रांनो हा बिझनेस करून महिन्याला पंचवीस ते तीस हजार रुपये सहज कमवू शकतात. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण लगेच वळूयात. आता योजनेसाठी अर्ज कुठून करायचा? मित्रांनो, पी एम कुसुम योजनेचं एक पोर्टल आहे, गव्हर्नमेंटचं पोर्टल. आपण सी एस सी पोर्टल जसं म्हणतो तसं एक गव्हर्नमेंटचं पी एम कुसुम योजनेचं पोर्टल आहे. त्या पोर्टलमधून मित्रांनो तुम्ही या योजनेसाठी स्पष्टपणे अर्ज करू शकता. या योजनेसाठी लागणारे डॉक्युमेंट तुमचं स्वतःचं आधार कार्ड, बँक पासबुक आणि मित्रांनो तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो आणि तुमचा शेतीचा पुरावा, ज्याला आपण रेंट ॲग्रीमेंट म्हणू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो चार पाच डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला बाकी कोणतेही डॉक्युमेंट या योजनेसाठी लागणार नाही आहेत. हे डॉक्युमेंट मित्रांनो तुम्ही त्या पोर्टलवर अपलोड करायचे. त्यानंतर मित्रांनो काही दिवसांनी तुम्हाला त्यावरती मेसेज येईल तुमच्या मोबाईल क्रमांकावरती आणि मित्रांनो त्यानंतर तुम्ही आठ ते दहा दिवसासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक ट्रेनिंगचं एक संस्था आहे मित्रांनो, जी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही दहा ते आठ ते दहा दिवसाची एक ट्रेनिंग घेणार. त्या ट्रेनिंगनंतर तुम्हाला सरकार एक सर्टिफिकेट देणार. मित्रांनो, ते सर्टिफिकेट तुम्हाला मिळाल्याच्या नंतर आता खरा पराक्रम इथून पुढे सुरू होत आहे. हे बघा मित्रांनो, सर्टिफिकेट तुम्हाला मिळाल्याच्या नंतर तुम्ही त्या सर्टिफिकेटवर आपल्या सोलार पॅनलचे अधिकृत डिस्ट्रीब्युटर किंवा डीलर होऊ शकता. तुम्ही सप्लायमेंटसाठी मित्रांनो या ठिकाणी पुरेपूर्ण होऊ शकता. त्या त्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला सगळं काही या, या ठिकाणी मित्रांनो शिकवलं जातं आणि ती ट्रेनिंग कंप्लीट झाल्याच्या नंतर, सर्टिफिकेट दिल्याच्या नंतर तुम्ही सहजपणे महिन्याला कमीत कमी पन्नास हजार रुपयापर्यंत कमवू शकता. म्हणजे गावागावामध्ये सोलार फिट करणे, सोलार बाबतीत कुठले पार्ट बसवणे, सोलारचे मित्रांनो म्हणजे बुडापासून तर डोक्यापर्यंत पूर्ण कामं करणे, सगळ्याच गोष्टीमध्ये मित्रांनो तुम्हाला त्या ट्रेनिंगमध्ये माहिती दिली जाते आणि तुम्हाला ते शिकवलं जातं. तुम्ही ते पूर्ण शिक्षण कंप्लीट केल्याच्या नंतरच तुम्हाला एक गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट मित्रांनो दिलं जातं. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही त्याचे अधि अधिकृत डिस्ट्रीब्युटर किंवा डीलर होऊ शकता. सप्लायमेंटसाठी मित्रांनो तुम्ही कार्य करू शकता. अशा प्रकारचे बरेच कामं त्या योजनेच्या अंतर्गत येतात. त्या कोणत्याही कामाला मित्रांनो तुम्ही एक काम सांभाळून घेऊ शकता आणि महिन्याला सहजपणे पंचेचाळीस पन्नास हजार रुपये, तीस पस्तीस चाळीस हजार रुपये सहजपणे मित्रांनो कमवू शकता. याच्यामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याचे मित्रांनो दोन फायदे आहेत. जर तुमचे वडील सर्वसामान्य शेतकरी आहेत, त्यांना वाचता लिहिता येत नाही, तर तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये तुम्ही सोलार प्लांट बसवू शकता. त्या सोलार प्लांटमध्ये मित्रांनो वीज निर्मिती केली जाते आणि वीज निर्मिती करून तुम्ही ती वीज सरकारला विकू शकता. म्हणजे तुम्हाला घरा घरा घरासाठी लागणारी वीज मित्रांनो तुम्ही घेऊन उरलेली वीज सरकारला विक्री करून त्याच्यातून सुद्धा मित्रांनो तुम्ही महिन्याला आरामशीर पंचवीस तीस हजार रुपये सहजपणे कमवू शकता. आता मित्रांनो या योजनेची तुम्हाला पुरेपूर माहिती मी दिली आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो तुम्हाला जर या योजनेसाठी कोणती शंका असेल तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा मिळून जाईल मित्रांनो, आणि एक संपूर्ण चार्ट मी तुम्हाला देऊन टाकेल या योजनेच्या सुरुवातीपासून तर तुम्हाला मित्रांनो या योजनेचं सर्टिफिकेट मिळेपर्यंत पूर्ण तुम्हाला कोणत्या कशा कशा या ठिकाणी स्टेप करायचे आहेत आणि कोणत्या कोणत्या पातळीवर मित्रांनो तुम्हाला कोणते कोणते काम करायचे आहे, एकदम अत्यंत सोपं आहे मित्रांनो. फक्त करण्यात त्यांना थोडं तुम्हाला जड जाऊ शकतं, कधी कधी एज्युकेटेड नसतात शेतकरी, त्यामुळे त्यांना थोडंसं जड जातं. पण मित्रांनो तुम्हाला ए टू झेड पूर्ण माहिती मी मराठीमध्ये स्पष्ट करून त्या ठिकाणी तुम्हाला माहिती देणार. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणती शंका असेल मित्रांनो तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही शंका टाकू शकता. तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर उत्तर आपल्या Arvind Agro Tech शेतकऱ्यांच्या हक्काचे चॅनल या चॅनलवर तुम्हाला मित्रांनो शंभर टक्के खात्रीशीर उत्तर मिळणार आहे. फक्त मित्रांनो तुम्हाला त्यासाठी एकच करायचं, जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून टाका मित्रांनो, कारण सगळ्यात अगोदर मित्रांनो तुमचं म्हणणं या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो चला भेटूया पुढच्या एखाद्या नवीन अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.